अ, नमस्कार सगळ्यांना. माझं नाव विश्वनाथ भाऊराव फळेगावकर आहे.
ए.
मी अ, शिरड या गावचा रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सरकार मान्य ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे येणार आहे, ते आपल्याला आपल्यापर्यंत माहिती पोहोचेल किंवा न पोहोचेल तर हा वेगळा प्रश्न आहे. पण आपल्या अ, का नियमानुसार उद्या ग्रामसभा होणार आहे. माझी ही सगळ्या गावकऱ्यांना कळकळीची तळमळीची विनंती आहे की उद्या सकाळी तुम्ही सात वाजता झेंडावंदनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि त्याच्यानंतर जी ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे ते आपल्याला वेळ अजूनपर्यंत अजून आपल्यापर्यंत पोहोचली नाही. पण जेव्हा केव्हा ती अ, ग्रामसभा होईल त्या ग्रामसभेला आपण आपलं मोलाचं अ, मोलाची उपस्थिती लावावी आणि तुमच्या ज्या काही तक्रारी असतील, तुमच्या अडीअडचणी असतील, कुठले कागदपत्र अ, होत नसतील किंवा अ, तुमच्या अ, घरासमोरील रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, शिक्षणाचा, आरोग्याचा, काय जे तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अडीअडचणी येत असतील त्या सगळ्या अडीअडचणीच्या संदर्भातील कागदपत्रे तुम्ही उपस्थित अ, घेऊन उपस्थित अ, राहावे ही माझी सगळ्या गावकऱ्यांना तळमळीची विनंती आहे.
आत्या म्हण. ए शो.
दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीने मागच्या चार वर्षामध्ये किती खर्च केला आहे किंवा त्यांना निधी कुठल्या कुठल्या मार्गाने मिळाला या सगळ्यांचा लेखाजोखासुद्धा ग्रामपंचायतीला देणं उद्याच्या ग्रामसभेमध्ये अत्यंत अ, भाग आहे, त्यांनी दिलं पाहिजे.
ए. आत्या म्हण. आत्या म्हण. आत्या आत्या म्हण. आत्या म्हण. आत्या
आणि आपण ह्या सगळ्या लोकांनी आपण एकत्र येऊन त्यांना एक विनंती करू आणि त्यांच्याकडनं ग्रामसभेच्या संदर्भातील त्यांनी कुठले कुठले ठराव पास केलेत, त्यांनी कुठल्या कुठल्या प्रकारचं अ, मागच्या चार वर्षामध्ये काम केलं, या सगळ्याचा आपण लेखाजोखा घेऊ.
म्हण. आत्या. आत्या.
आणि त्याशिवाय तुम्हाला कुठला एखादं काम असेल की जे तातडीने आपल्या गावामध्ये अ, करून घ्यायचं आहे तो सुद्धा तुम्ही ठराव त्यांच्यासमोर मांडू शकता आणि त्या ठरावाला आपण सगळ्यांची जर पसंती असेल तर ते ग्रामसभेला करणं भाग आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्या गावकऱ्यांना विनंती आहे, तुमच्याच आ- जवळील जे कोणते का कागदपत्र असतील, कागदपत्री कागदपत्र, फाईल्स, डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही उद्या ग्रामसभेमध्ये हजर राहावे आणि तुमच्या अ, अडीअडचणी ह्या सगळ्या मी विश्वनाथ भाऊराव फाळेगावकर व्हिडिओ कॅमेरामध्ये रेकॉर्ड करणार आहे आणि हे रेकॉर्ड तुम्हीसुद्धा हे सगळ्या गोष्टी रेकॉर्ड केल्या पाहिजेत. हा कुठला गैरप्रकार नाही, हा फक्त आपल्या स्वतःसाठी पुरावा म्हणून आपल्याला उपयोगी ठरू शकतो भविष्यामध्ये. एक बऱ्याचदा काय होतं की ग्राम अ, ग्राम अ, पंचायतील कर्मचारी, सरपंच किंवा सदस्य किंवा तलाठी किंवा ग्रामसेवक किंवा हदगावचे एखादे दोन कर्मचारी आपल्या गावामध्ये अ, ग्रामसभेला हजेरी लावतात आणि ते आश्वासन देतात आणि ती आश्वासनं पोकळ असतात, त्याच्यामध्ये कुठल्याही अ, प्रकारची शाश्वती नसते. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही हा व्हिडिओ अ, पुरावा ठेवला पाहिजे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की गावकऱ्यातील जास्तीत जास्त मुलांनी, तरुण मुला मुलांनी, मुलींनी, अ, महिलांनी, पुरुषांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, सगळ्यांनी आपापल्या प्रकारचे ज्या कुठल्या अडचणी असतील सगळ्यांनी आपापले कागदपत्र घेऊन हजर राहावे.
इकडे बघ.
त्याच्याशिवाय अ, तुम्हाला एक साधं छोटंसं उदाहरण दाखवत सांगतो की कशा प्रकारे काम केलं पाहिजे. मी माग काही दिवसांपूर्वी सरपंच साहेबांना एक विनंती केली होती की साहेब, आमच्या गावामध्ये आमच्या घरासमोरील खांब्यावरील लाईट बंद आहे. तर त्यांनी मला लाईट दिला आणि तुम्ही बसून घ्या म्हणाले. तर आजपर्यंत त्या खांब्यावरती लाईट नाही किंवा तो बसवणारा माणूससुद्धा आला नाही. तर हे एक साधं सरळ उपाय आहे, एवढे दिवस लागत नाही त्या गोष्टीला, एक दोन दिवसाचं काम आहे, पण हे काम पुढे ढकललं गेलेलं आहे. तर तुमच्याकडच्या गल्लीमधील कुठल्याही प्रकारचं काम असेल, काही पण अडीअडचणी असेल, ते तुम्ही तिथे सांगा सांगाव्यात, मांडाव्यात. त्या सगळ्यांची तुम्ही तुम्हाला वाट जमत असेल तर तुम्ही एखादा अर्ज लिहून तिथे सादर करावा. त्याची पोच पावती म्हणून ओ सी म्हणतात त्याला, ओरिजिनल कॉपी, ती सुद्धा तुम्ही जवळ घेतली पाहिजे. तर हे सगळी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.